हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, 2 दिवस झाला हा व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, पण मला काही पाठवणंच होत नव्हतं, म्हणजे एडिटच करणं झालं नाही. त्यामुळे मग म्हणलं चला, तर इथं ना सकाळी सकाळी कामाची घाई गडबड चालू आहे. म्हणजे प्रत्येकाच्याच घरामध्ये सकाळी सकाळी स्वयंपाकाची घाई गडबड असते. स्वयंपाकाचं कसं असतं माहिती आहे का? आमच्यात तर असतं, म्हणजे तुमच्यात कसं असतं मला माहीत नाही. तर असलं की चंगल आणि नसलं की बोंबल असं असतं. असलं ना दोन दोन तीन तीन भाज्या असतात, काय खावं म्हणून कळत नाही, आणि नसलं ना मग काहीच नसतं. काल माझा सोमवार होता, म्हणजे व्हिडिओच्या आदल्या दिवशी, पण त्या दिवशी नेमकं नुसतं मोकळी भाजी आणि चपाती होती, बाकी मी काहीच केलं नव्हतं. का तर माझ्या मागं शिलाईचा लोड होता आणि शिवानी पण नव्हती, त्यामुळे मला स्वयंपाक जास्तीचा करणं झालं नाही. पण आज शिवानीचे पप्पा आले होते गाडीहून, त्यामुळे मग मला स्वयंपाक करावाच लागला दुसऱ्या दिवशी. उपवास नसताना सुद्धा 2 भाज्या आणि ताकाला फोडणी वगैरे दिली होती. तर असो, जाऊ दे आता, कधी कसं कधी कसं, 12 महिन्याचे उपवास असतात, त्यामुळे मी उपवासाला एवढं काय एखाद दिवशी नसलं तर जसं असेल तसं भागवते. तर इथे बघा, माझी आधी घेवडे शेंग करायला चालू आहे. तर कोणती पण भाजी करताना ना मी अगोदर भाजून घेते. भाजून घेतली ना त्याची चव वेगळीच लागते, न भाजता केली ना तर त्याची चव वेगळीच लागते. त्यामुळे मी अगोदर भाजून घेते आणि नंतर भाजीला फोडणी टाकते. तर इथे बघा शेंग शिजत आली आहे आणि आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून, तसं तर वल्लं खोबरं असलं तरी कोण कोण वल्लं खोबरं टाकतं, पण माझ्याकडे दोन दोन नारळ होते, पण ते नारळ सोलायला आणि फोडायलाच कुणी नव्हतं, त्यामुळे तर शिजत आल्याच्या नंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. का तर शिजत आल्याच्या नंतर कूट टाकलं ना तर त्याला अजून थोडंसं त्या तेल सुटतं, त्यामुळे. तर आता इथं माझी भाजी करून झाली मोकळी, का तर त्यांना जायचं होतं म्हणले होते, बोलले होते ते जायचं आहेत म्हणून, त्यामुळे मोकळी भाजी केली होती. पण नंतर त्यांचं कॅन्सल झालं जायचं. तर इथे आता मी चपात्या करून घेते. खूप घाई गडबड होती सकाळी सकाळी, उरकायचं होतं पटापट पटापट. आणि तुम्ही म्हणत असेल तवा एवढा काळा कशामुळे केला आहे, तर तवा मुद्दामच काळा केला आहे, कारण काळा तवा असला ना तर चपात्या खाली डागत नाहीत, आणि एकदम प्लेन पांढरा शिफट जर काढलं ना तर चपात्या डागतात, त्यामुळे म्हणजे चिटकतात खाली. त्यामुळे मी म्हणजे तवा काळाच ठेवलेला आहे. अजून एक दुसरा आहे पांढरा तवा, पण चपात्या भाकरी करायचं म्हणल्यावर मी हेच तवा वापरते, सहसा ते तवा काढत नाही. तर असो, हे तर माझी चपात्या पण होत आलेत आता, म्हणजे ही शेवटची चपाती होती माझी.
त्यामुळे तर इथं ना शेवग्याच्या शेंगा मैत्रिणीने आणून दिला होता. त्यांच्या शेतात झाड आहे, भरपूर त्यांच्या शेंगा आल्या होत्या. त्यामुळे मग शेंगा आणून दिल्या होत्या. म्हणलं चला शेंगाची पण पातळ भाजी करू. आणि गडी माणूस असलं ना तर पातळ भाजीशिवाय त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे इथं पातळ भाजी करायला चालू आहे. तर त्याला ना मी वाटण करून घेतलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर तिन्ही वाटण एकत्रच करून घेतलं होतं. आणि फक्त मी टमाट्याची गिरवी एक करून घेतली आणि टमाट्याची गिरवी टाकून तेलाचा वापर कमीच केला होता. तेलाचा वापर कमी केला ना, गिरवी असली ना तर तेल कमी पडतं. त्यामुळे त्यात थोडंसं पाणी टाकायचं. म्हणजे पाण्याने एकतर आपण टाकलेले मसाले, चटणी आणि आपलं जे बी काय आपण गिरवीच टाकले तर ते शिजून निघतं पाण्यामुळं आणि तेल पण सुटतं. त्यामुळे तर इथे मी अगोदर शेंगा शिजवून घेतल्या होत्या. नंतर आता त्या शेंगा मी ह्यात टाकल्यात. ह्यात पण थोडंसं शिजवून घ्यायच्या आणि त्यात पण म्हणजे त्या पाण्यात पण थोडंसं शिजवून घ्यायच्या. तर भाजी पण माझी पूर्ण तयार झाली होती. आता इथं चालू आहे ताकाला फोडणी टाकायला, कारण आमच्या घरात सगळ्यालाच ताक आवडतं फोडणी टाकलेलं. त्यामुळे मी फक्त पांढरं फोडणी टाकून घेतली इथं. तर आता इथं त्यामध्ये साखर आणि मीठ टाकून घेतले. साखरेनं आंबट असल्यामुळं गोड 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 होतं आणि ताकाची चव जरा छान येते, टेस्ट लागते त्यामुळे. तर इथे बघा फायनली ताक तयार झाले. भाकरी, चपाती, ताक, भाजी, दोन भाज्या. तर इथे आता दुपार जेवणाची तयारी चालू आहे. मी त्यांनाच ताट घेऊन जात होते. नंतर मी व्हिडिओ तिथंच एंड केला, नंतर काही शूट केलाच नाही. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे सकाळचा. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होती. मग पौर्णिमेचं म्हणलं चला थोडी साफसफाई तर व्हायलाच पाहिजे, कारण पौर्णिमा म्हणले ना तर देवीचा वार आहे हा पौर्णिमा म्हणलं की. तर त्यामुळे मी प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला दारं वगैरे स्वच्छ करत असते. आणि देवघर पण बरेच दिवस स्वच्छ केलं नव्हतं, देवघराची जागा आहे ते, तर आज ती पण स्वच्छ करून घेतली. आणि जे अडकवलेले हार होते तर ते पण हार आज धुवून घेतले होते मी, कारण बरेच दिवस घराकडे जर नाही आपण लक्ष दिलं ना तर इतकं घाण होतं ना, तर खूपच घाण होतं. त्यामुळे म्हणजे रोडवर घर असल्यामुळं कसं रोडवरचा धुरळा पुटा वगैरे येऊन बसतो, आपल्याला दिसत नाही. तर आज बघा किती छान हार दिसत आहेत, निरम्याच्या पाण्यातून काढलेत त्यामुळे. तर इथे बघा हार किती स्वच्छ दिसत आहेत. पंढरपूरला जाऊन आल्यामुळे ना माझी तब्येत काही ठीक नव्हती, त्यामुळे माझा अवतार पण खूप बेकार बेकार झाला होता. म्हणून इथं आवाज थोडासा बारीक निघत होता, म्हणून म्हणलं जाऊ दे आता इथं आवाज कटच करून टाकू. इथं माझी पूजा वगैरे झाली होती, हार लावायची फक्त बाकी होते. आणि नारळ पण स्वच्छ करून घेतला होता, कारण नारळाच्या पानावर पण खूप धूळ बसली होती.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आज 4 दिवसातून आजचा घरचा व्हिडिओ मी शूट केला आहे. आज पहिल्यांदाच व्हिडिओ शूट केला आहे. म्हणजे आज कंप्लीट 8 दिवस झाला असेल व्हिडिओ कसलाच शूट नाही केलेला. कारण 3 दिवस तुम्ही पंढरपूरला गेले, आल्याच्यानंतर 3 दिवस, 2 दिवस तर तिथले व्हिडिओ पाठवले, पुन्हा 2 दिवस काही व्हिडिओच पाठवला नाही. मग आज एक व्हिडिओ पाठवला, तर त्यामुळे मग आजचाच व्हिडिओ शूट केला आहे. कारण माझी पण अवस्था एवढी बेकार झाली ना तिकडून आल्याच्यानंतर ना, मला अक्षरशः इतकं दुखणं आल्यासारखं झालं ना. मी फक्त एकच दिवस चालली असेल, पण सवय नाही ना कंटिन्यू मी घरातच असते, त्यामुळे मला सवय नाही एवढी चालायची. त्यामुळे मला थोडासा त्रास झाला. आज तर दिवसभर मी झोपूनच होते. सकाळी थोडीशी शूट केलं होतं, कारण आज देवघर वगैरे स्वच्छ करायचं होतं. देवापसले जे हारं आहेत तर ते हारं सगळे धुवून ठेवायचे होते आणि चौरंग वगैरे सगळा काढून स्वच्छ करून आज व्यवस्थित देवपूजा वगैरे केली, कारण आज नव्याची पौर्णिमा होती. त्यामुळे तर शेतकऱ्यांच्या ना शेतातला जे नवा माल आलेला असतो गहू, तर त्याच्यापासून आज कोण पुरणाची पोळी बनवतं, म्हणजेच पुरण घालतं, आणि कोणी ना मलिदाचा नैवेद्य असतो आज खरं तर देवाला. तर मलिदा बनवायचा नवं गहू आले त्यापासून, आणि परड्या वगैरे भरायचं, असा असतो आजचा दिवस. पण आम्हाला तर काय परड्या भरायच्या नव्हत्या, आणि तसं पण आम्हाला शेत नाही, तरी पण आपल्या घरात परडी असल्यामुळं ते करावंच लागतं. पण आता आमचा <clears throat> दीर वारल्यामुळं परड्या भरायला नाही जमत वर्षभर आम्हाला, त्यामुळे आम्ही काही केलं नाही. पण जे बी काय देवधर्म आहे, दाराची पूजा वगैरे म्हणा, वसास्ती काढलेले, दारं पुसून घेतले, हळदीचं लेपन वगैरे ते सगळं करून घेतलं, गॅसची पूजा करून घेतली. पण नेमकं एक म्हणजे घोळ झाला माझ्याकडून आज, कारण मिस्टर आले होते, 2-3 दिवस झाले गाडीहून आले होते. तर 2 दिवस झाले त्यांनी की सकाळी जायचं जायचं म्हणून मी लवकर उठायची, स्वयंपाक बनवायची, लवकर उठायची, स्वयंपाक बनवायची डब्यासाठी. पण ते गेलेच नाहीत 2 दिवस, कारण त्यांच्या गाडीला भाडं नव्हतं. आणि तिसऱ्या दिवशी नेमकं आज पौर्णिमा होती, तर मला वाटलं की आज त्यांची गाडी घेऊन आलेत, मग त्यांना जायला उशीर असेल असं मला वाटलं. म्हणून मी म्हणजे माझं माझंच काम करत बसले. पारसं काम आपलं जे बी काय घर पुसून घ्यायचं म्हणा, सडा मारायचं, रांगोळी काढायचं, देवपूजा करायचं, हेच काम मी करत बसले. आणि त्यांना अचानक फोन आला, तसेच गेले, म्हणजे बिना डब्याचंच गेले आज. त्यामुळे मला थोडंसं बेकार वाटायला लागले आज, कारण 2 दिवस झाले मी स्वयंपाक बनवून ठेवला, नेमकं आज जायच्या टायमाला आज काहीच नव्हतं त्यांच्यासोबत डब्याला. मग काय केलं काय माहीत, आता काय खाल्लं काय केलं, कारण नंतर त्यांनी फोन पण लावला नाही, कारण ते रागराग निघून गेले. कारण त्यांना माहिती होतं की मग त्यांना वाटलं की म्हणजे त्यांचा जे फोन आहे तो आमच्यासमोर आला होता, मग यांना माहिती होतं की सकाळी लवकर जाणार आहेत म्हणून. पण मला वाटलं हे म्हणजे असं फोन इतका खोटा आहे ना, खूप खोटा आहे. म्हणजे समजा आता माणूस आपण जर फोन लावला ना, कुठं आहे म्हणलं ना, माणूस काय म्हणते, आहे मी घराजवळच आहे. फोन लावला ना, माणूस काय म्हणते, हां कुठं आहे, तर आहे मी घरातच आहे. म्हणजे एखाद्याला जर अर्जंटमध्ये बोलवायचं असेल ना, तर तो माणूस खोटंच बोलतो फोनवर. मग तसं आम्हाला वाटलं आता म्हणले तर खरं सकाळी लवकर जायचे आहे, मग जातील 9:30-10 वाजता असं वाटलं आम्हाला पण. त्यामुळे मी थोडी हायगाई केली स्वयंपाकाच्या आज आणि बिना डब्याचेच गेले मिस्टर, त्यामुळे आज थोडंसं मला बेकार वाटायला लागले. पण असो आता जाऊ द्या, काय करणार आता, एखाद्या वेळेस होती चुका चूक माणसाकून. तर तुम्ही म्हणत असेल भोपळा का <laughs> कमरेवर घेतलाय, भोपळा का घेतलाय, तर ह्या भोपळ्याच्याबद्दल ना तुम्हाला एक सांगायचं होतं. कारण हे ना भोपळा ना आमच्या शेजारला भाभी आहेत, मनेरीन भाभी म्हणून, तर त्यांचं घरी वेल आहे दारात त्यांच्या, तर त्याला भोपळेच येत नव्हते कसले, छोटे छोटे यायचे जळून जायचे, छोटे छोटे यायचे जळून जायचे. मग त्यांनी काकूला विचारलं की असं असं भोपळ्याचं होते, थोडेच म्हणजे छोटे छोटे भोपळे आले का जळून जातात, मग असं कशामुळे होते, काय होते. वेल तर खूप मोठा लट होता. तर मग काकूनं त्यांना एक विलाज सांगितला होता. त्या गोमूत्र जे असतं ना, गोमूत्र आणि हिंग हे दोन्ही ना एकत्र म्हणजे वाटून एकत्र मिक्स करायचं आणि त्या झाडावर शिंपडायचं, म्हणजे त्या वेलावर शिंपडायचं, म्हणजे मग त्याला फळं येतात. मग काकूनं ते सांगितलं, मग त्यांनी तो इलाज केला. आमच्याकडूनच गोमूत्र नेलं आणि दुकानातून विकत त्यांनी हिंग आणलं, दोन्ही एकत्र करून शिंपडलं. तर एवढे भोपळे लागायलेत ना आता, एवढे भोपळे लागायलेत ना अक्षरशः ना, मध्ये त्यांनी 20 ते 25 भोपळे काढून गेली, सगळ्यांना वाटले होते. तर आता दुसऱ्यांदा आम्हाला त्यांनी भोपळा आणून दिला आहे, कारण पहिल्यांदा जेव्हा आणून दिला होता ना तर तेव्हा मी धपाटे केले नव्हते. मला धपाटे बनवायचे होते, पण तेव्हा छोटा होता भोपळा त्यामुळे. तर आता मला हा मोठा भोपळा आणून दिला आहे त्यांनी, तर आता मला ह्याचे धपाटे बनवायचे, तर आता उद्याच्याला बनवेल आता मी धपाटे. तर बघा किती मोठा भोपळा आहे. तर तुमच्यात पण असं कशाचा वेल असेल ना, तर तुम्ही पण हिंग आणि गोमूत्र टाकून बघा की झाडाला किती छान म्हणजे ग्रोथ पण होतो झाड आपलं आणि फळं पण लागतात झाडाला. आणि आमच्यात पण ना मागं म्हणजे दारात आता जे वेल आहे ना, फुलाचं वेल मोगऱ्याचं, त्याच्यावर पण मी गोमूत्र शिंपडलं होतं, तर तेव्हापासून त्याला फुलं यायला चालू झाले होते. पण आता अजून भरणा संपला, कारण आता सध्या मोगऱ्याच्या फुलाचं सीझन नाही आहे, त्यामुळे आता काही फुलं नाही आहेत. जेव्हा येतील तेव्हा येतील, आता सध्या तर नाही. तर असो मला हेच सांगायचं होतं, म्हणलं चला तुम्हाला पण थोडा फायदा होईल, कोणाच्या घरी जर वेल असेल भोपळ्याचं तर फायदा होईल, त्यासाठी म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू, म्हणून हा भोपळा मी हातात घेतला होता. <laughs> तर आज ना जास्त व्हिडिओ सकाळी काही शूट करणं झालं नाही, मी शॉर्टकट शॉर्टकट थोडासाच व्हिडिओ शूट केला आहे, कारण मोबाईलला चार्जिंग नव्हती माझ्या, त्यामुळे आज पौर्णिमा होती. तर पूर्ण म्हणलं होतं व्हिडिओ घ्यावं, पण चार्जिंग नसल्यामुळे मला काही जमलंच नाही. आणि सकाळी थोडंसं टेन्शन आलं होतं, डोक्याला टेन्शन होतं माझ्या थोडंसं, त्यामुळे पण व्हिडिओ काही घेतला नाही मी. पण जाऊ दे आता.
आता संध्याकाळचा टाईम झाला, दिवाबत्तीचा टाईम झाला, आता दिवाबत्ती करते. आणि सकाळी ना दारावर पण मी स्वस्तिक वगैरे काढून ठेवलं, पण आरती उदबत्ती काहीच दिली नाही मी उंबऱ्याला पण आणि दाराला पण. तर संध्याकाळचा दिवा लावून घेते. तर चला ते थोडंसं तुमच्यासोबत शेअर करेल मी आता, कारण सकाळी केलं नाही त्यामुळे मग आत्ता करेल म्हणून सकाळी काही केलं नाही. संध्याकाळचा टाईम झाला आहे आता. तर चला मग दिवाबत्ती करते आणि नंतर माझी गणपती बाप्पाची सेवा आहे ते मी करून घेते नंतर. तर चला मग हेच तुम्हाला भोपळ्याबद्दल सांगायचं होतं, त्यामुळे मी <laughs> व्हिडिओ शूट करायला घेतलं आहे. तर चला मग.
तर इथे बघा संध्याकाळची दिवाबत्ती चालू आहे. आणि हे जे पाणी आहे ना, रोजचं आपलं मंत्र स्तोत्र जे बी काय आपण पठण करतो तर ते त्या पाण्यामध्ये जातं. त्यामुळे ते पाणी घरातल्याला प्यायला दिलं तरी चालतं. त्यामुळे आपलं दिमाग थोडंसं तेज होतं आणि जाग्यावर राहतं, इकडे तिकडे जात नाही. पण आता एखाद्याचं जातं त्याला आपण काही करू शकत नाही. संगत गुण का सोबत गुण म्हणतात. आपण जेवढं करायचं ते तेवढं तर आपण करतच असतो. तर असो, जाऊ दे आता. तर इथे बघा माझी संध्याकाळची दिवाबत्ती चालू आहे आणि स्वामींची पाटी लावली दारावर. तर त्या पाटीला मी दिवाबत्ती वगैरे लावते. सकाळी हळदीचं लेपन वगैरे केलं होतं, पण आरती वगैरे काही लावली नव्हती, त्यामुळे मी आता आरती लावते. अमावस्या पौर्णिमेला दिवे आरती लावत असे तर पौर्णिमेला नियमाने लावत असते, रोजचं काही नाही एवढं. तर इथे बघा पूर्ण घरामध्ये दिवाबत्ती वगैरे द्यायला चालू आहे. आणि आता इथं तुळशीला दिवा लावून घेतला. तर अशी होती माझी पौर्णिमेची दिवसाची रुटीन. 2 दिवसाचा व्हिडिओ आहे हा. तर संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे मी अशीच करते. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय.